तिथंच थांबा तुम्ही.
नमस्कार, मी Sudhakar Patil, J J S Marathi news channel Sangli अ, यांच्या वतीनं आज मी सोनारी सिद्धनाथ काळभैरव मंदिरासाठी अ, दर्शन घेण्यासाठी आलो आहे. तर आपल्याला इथं आपले जे त्यांचे पुजारी आहेत ते आपल्याला माहिती सांगतील. तर मी त्यांना विनंती करतो, आपण थोडक्यात आपल्या देवाचा इतिहास आणि माहिती सांगावी. धन्यवाद.
नमस्कार, अ, माझं नाव मयूर विजयकुमार पुजारी. आपण पुजारी आहोत त्यातलीच मी चौदावी पिढी आहे ते पूजा जी करतो आहे. हे काळभैरवनाथ म्हणजे महादेवाचे अष्टभैरव जे आहेत त्यांचे सर्वांचे अधिपती आणि काळभैरवनाथांचं मूळ ठिकाण भारतामधलं काशी आणि महाराष्ट्रातलं मूळ ठिकाण आहे सोनारी. तर देव या ह्या दक्षिणेकडचा हा विभाग होता. त्या काळामध्ये या ठिकाणी सुवर्णासूर हा राक्षस होता. त्या सुवर्णासूर राक्षसाने त्यावेळेसच्या नियमाप्रमाणे हजारो वर्ष ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेव म्हणाले की अरे तू राक्षस योनीमधला वाईट कृत्य करणारा, तरीही तू माझी एवढी खडतर तपश्चर्या केली, तू मला वर माग म्हणाले. तर राक्षसाने दोन वर मागितले. पहिला वर मागितला अविवाहिताच्या हातून मृत्यू नसावा आणि दुसरा वर मागितला शत्रूंनी माझ्यावरती वार केला, माझ्या अंगातून रक्ताचे थेंब जमिनीवरती उडून खाली पडले जमिनीवरती, तर त्यातून माझे अजून अवतार निर्माण होऊ देत. तर ब्रह्मदेवाने तथास्तु म्हणालं आणि त्याला राक्षसाला वर मिळाला म्हणून तो उदत म्हणजे हे झाला, एकदम सगळ्या लोकांना त्रास देऊ लागला, गायगुरांना त्रास देऊ लागला, समस्त सृष्टीला त्रास देऊ लागला. ऋषीमुनी होते, ऋषीमुनींना होम हवन धार्मिक कृत्य करू देना, सर्व पंचमहाभूत जे आहेत त्याच्यावर आपलं वर्चस्व गाजवायला लागला. मग त्यावेळेस सर्व ऋषीमुनी का उत्तरेकडे काशी बनारस येथे गेले, महादेवांची आराधना केली आणि महादेवांना प्रसन्न करून घेतलं. महादेव प्रसन्न झाले. पाहतात तो काय समोर साधुमुनी, दाढी जटा वाढवलेले साधुमुनी, एवढे धार्मिक कृत्य करणारे साधुमुनी. महादेवांनी विचारले, एखाद्याला श्राप दिला तर तुम्हाला भस्म करण्या इतकी तुमच्याकडे ताकद आहे, एवढं मोठं संकट कुठलं आहे? तर त्या सर्व ऋषीमुनींनी सांगितलं, दक्षिणेकडे सुवर्णासूर जर आहे तो उन्मत्त झालेला आहे, संपूर्ण सृष्टीला त्रास देतो आहे, तो आमचं धार्मिक कृत्य होऊ देत नाही, तर तुम्ही एक अवतार घ्या आणि त्या राक्षसाचा वध करा. ठराविक काळ ओलांडल्यानंतर कार्तिक वद्य अष्टमीला रात्रीच्या प्रहरामध्ये, म्हणजे आपण आता रात्रीच्या बारा वाजता महादेवांनी आपल्या मस्तकावरचा तिसरा डोळा उघडला, त्यातून काळभैरव हा अवतार निर्माण झाला, उत्पत्ती झाली काळभैरवनाथांची. आणि त्यानंतर काळभैरवनाथांनी अवतार निर्माण झाल्यानंतर काळभैरवनाथांनी विचारलं की महाराज आज्ञा, महादेवांनी सांगितलं की दक्षिणेकडे जा, तिथं राक्षस उन्मत्त झालेला आहे, त्या राक्षसाचा वध कर. तर देव ठरल्याप्रमाणे म्हणून युद्धासाठी निघाले, उत्तरेकडून दक्षिणेकडे यायला, म्हणजे काशीवरून सोनारीला यायला. मग त्या देव राक्षसाला पहिला वर होता अविवाहिताच्या हातून मृत्यू नसावा, म्हणून देवाचा लग्नाचा सोहळा अंबाजोगाईच्या जोगेश्वरी देवीशी ठरला. परंतु देव हे कडक अवतार होतं. देवाने सांगितलं तीन प्रहर रात पहाटेचा कोंबडा बाग देईपर्यंत जर लग्न लागलं तर मी थांबेल अथवा मी थांबणार नाही. आणि लग्नाचा सोहळा आटपत आटपत तीन प्रहर रात ओलांडून पहाटेच्या कोंबड्याने बाग दिला आणि लग्न सोहळा लागलेला नव्हता. म्हणून देव तिथं संतप्त झाले, तो कोंबडा उचलला आणि दगडावरती आपटून तिथून निघून आले. आपण कधी अंबाजोगाईला गेला तर तिथली देवी जी आहे ती कुमारिका आहे आणि सगळं वराड मंडळ वगैरे आपल्याला मूर्ती स्वरूपात पाहायला मिळतं. मग त्या देवीने अंबाजोगाईचा जो अवतार होता तो नष्ट केला आणि इथून तीन मैलावरती मुगाव म्हणून गाव आहे, त्याला पूर्वी मुख्य ग्राम म्हणलं जायचं. त्या मुगाव या गावी शेष नागाच्या पोटी जन्म घेतला, जोगेश्वरी म्हणून अवतार निर्माण केला. आणि त्यानंतर देवाचं आणि देवीचं इथे सोनारीमध्ये कार्तिक चैत्र वद्य अष्टमीला रात्रीच्या प्रहरामध्ये म्हणजे रात्री बारा वाजता लग्न सोहळा झाला. आणि लग्न सोहळा झाल्यानंतर राक्षसाचं आणि देवाचं युद्ध लागलं. देवाने राक्षसावरती वार केला, रक्ताचे थेंब वर उडून जमिनीवरती पडले की त्यातून अजून अवतार निर्माण व्हायचे. मग देवाने चौसष्ट योगिनींची आराधना केली. त्या चौसष्ट योगिनींना आपल्या मदतीसाठी बोलवून घेतलं की त्यांना सांगितलं मी ज्यावेळेस त्या राक्षसावरती वार करेल, रक्ताचा थेंब वर उडला की तुम्ही वरचेवर पत्थरमध्ये झाला आणि तो प्राशन करा. अशा पद्धतीने देवाने सुवर्णासूर राक्षसाचा वध केला आणि त्या राक्षसाचं स्मरण असावं म्हणून या नगरीचं पूर्वी नाव होतं सुवर्णपुरी, ते अपभ्रंश पुढे सोनारी झालं. त्यानंतर देवाकडचं दक्षिणे देवाचं दक्षिणेकडचं कार्य पूर्ण झालं म्हणून देवाची या ठिकाणी स्थापना करण्यात आली. इथून परांडा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी प्रचंडासूर राक्षस होता, त्या राक्षसालाही देवाने मारलं आणि त्या राक्षसाचं स्मरण असावं म्हणून त्या गावाचं नाव परांडा पडलं. आणि इथून भूम म्हणून गाव आहे, त्या भूमला भौमासूर राक्षस होता, त्या राक्षसाचा वध केला, त्या राक्षसाचं स्मरण असावं म्हणून त्या नगरीचं नाव भूम पडलं. आणि हे जे आपण उभा आहे हे मंदिर पूर्णपणे हेमाडपंथी मंदिर आणि अकराशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. ही समोरची जी मूर्ती आहे ती सातशे वर्षापूर्वीची मूर्ती आहे, पलीकडची जी मूर्ती आहे ती मूळ मूर्ती अकराशे वर्षापूर्वीची मूर्ती आहे. तर त्या मूर्ती जी समोरची मूर्ती आहे ती पूर्ण वालुकमय पाषाणपासून बनवलेली मूर्ती आहे. तर त्या मूर्तीची पूजा करत असताना सातशे वर्षापूर्वी त्या मूर्तीचा पाय भंगला आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये मूर्तीचा अवयव भंगला की आपण पूजा करत नाही, म्हणून आद्य शंकराचार्य दक्ष उत्तरेकडून दक्षिणेकडे निघाले होते. त्यावेळेस त्यांनी इथं दर्शन घेत असताना ती जी मूर्ती समोर होती ती मूर्ती इकडे स्थापन केली आणि सातशे वर्षापूर्वी या नवीन मूर्तींची स्थापना करण्यात आली. आणि आता ती मूर्ती जी आहे ती ती मूर्ती यात्रेच्या काळामध्ये तिसऱ्या दिवशी चैत्रबद्ध त्रयोदशीला रथ मिरवणूक असते. चैत्र चैत्र शुद्ध अष्टमीला देवाची हळद असते. चैत्रबद्ध अष्टमीला देवाचं लग्न असतं. एकादशीला चैत्रबद्ध एकादशीला यात्रेला सुरुवात होते. द्वादशीला देवाला नैवेद्य वगैरे दाखवला जातो आणि त्रयोदशीला रथ मिरवणूक असते. रथ मिरवणूक म्हणजे आपल्या माणसांमध्ये आपण जसं नवरदेवाची मिरवणूक काढतो, वरात काढतो, त्याच पद्धतीने देवाची त्या रथामध्ये बसून वरात काढली जाते. आणि कार्तिक वद्य अष्टमीला रात्री बारा वाजता देवाचा पाळणा म्हणजे जन्मोत्सव साजरा केला जातो. आणि पौष पौर्णिमेला देव काशीला एक एक महिन्यासाठी विश्रांतीला जातात. पौष पौर्णिमेला देव काशीला जातात आणि माघ पौर्णिमेला देव काशीवरून पुन्हा सोनारीमध्ये येतात. अशा पद्धतीने हा पूर्ण वर्षभराचा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो भैरवनाथ. जसं आपण म्हणतो काशीमध्ये मूळ ठिकाण आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्राची दक्षिण काशी.
हे अ, सोनारीचं उगमस्थान हे म्हणजे मूळ देव देवाचं उगमस्थान हे. तिथून पुढं आता म्हसवड, खरसुंडी असं गेले ना देव. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे काय, असे किती मंदिर आहे साधारणपणे?
आता आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरातन मंदिरं बरेच आहेत, कारण की काळभैरवनाथ हे सुवर्णासूर राक्षसाला मारण्याच्या आधी जे आपले आपण म्हणतो ना शक्तिपीठ देवीचे, ज्यावेळेस माता सतीचे पिंड जमिनीवरती पडले तर त्या पार्वती माता सतीच्या पिंडांची पूजा महादेवांच्या हातून स्थापन केल्यानंतर पार्वतींचा जन्म होणार होता आणि त्यानंतर कार्तिकेय जन्माला येऊन त्या राक्षसाचा वध करणार होता. म्हणून त्या राक्षसांनी काय केलं की ते माता सतीचे पिंड जमिनीमध्ये एक तर दडवून ठेवायचे किंवा ते पिंड नष्ट करण्याचा प्रयत्न करायचा. त्यावेळेस महादेवांनी काळभैरव हा अवतार घेऊन त्या शक्तिपीठाचं पूर्ण जे पिंड पडलेले त्या ठिकाणी महादेवांनी शक्तिपीठ स्थापन केले आणि त्या शक्तिपीठांचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी म्हणजे आपण कुठल्याही देवाला जावा, तुळजापूरची देवी आहे, कोल्हापूरची देवी आहे, त्यानंतर वैष्णव देवीला तुम्ही जावा, सप्तशृंगी वणीची देवी आहे, माहूरगड आहे, कुठेही तुम्ही जावा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी काळभैरवनाथांचं छोटं मंदिर पाहायला मिळेल. आणि या हे मूळ जे ठिकाण आहे सोनारी, याच्यानंतर म्हसवड आहे, खरसुंडी आहे, कोची आहे. तर त्या काळामध्ये जे भाविक होते, देवाचे जे भक्त होते, तर भक्तांना आता आपल्याला कसं ट्रॅव्हलिंगला आपल्याला साधन आहे, आपण गाडी वगैरे सगळं त्या पद्धतीने येऊ शकतो. तर त्या काळामध्ये एवढं ट्रॅव्हलिंग नव्हतं, रस्ता वगैरे व्यवस्थित नसायचा त्या त्या पुरातन काळामध्ये. तर त्यावेळेस मग भक्तांची भक्ती एवढी होती देवावरती की त्यांनी देवाला साथ घातलं की देव त्यांच्यासाठी त्या गावाला जायचं इथून आणि त्या ठिकाणी मूर्ती स्वरूपात त्यांना दर्शन देऊन त्या ठिकाणी स्वप्नामध्ये जाऊन किंवा त्यांच्या समोर साक्षात्कार त्यांना देऊन की या ठिकाणी माझं मंदिर स्थापन कर आणि माझी सेवा कर, आणि संपूर्ण गावाला ती सेवा करायला मिळायची. काळ अशा पद्धतीने देव भक्तांसाठी सर्व ठिकाणी गेले. देवाचं ज्यावेळेस राक्षसांचं युद्ध झालं, राक्षसांचं सगळ्या राक्षसांना वध केला, शक्तिपीठाचं रक्षण करते आहेतच ते. त्यानंतर पूर्ण या समस्त सृष्टीचं क्षेत्रपाल त्यांच्याकडे पदवी आहे, आपल्या सर्व देवगणांमध्ये काळभैरवनाथांना क्षेत्रपाली पदवी आहे. तर त्या ठिकाणी पूर्ण क्षेत्राचं रक्षण करताना किंवा वध, राक्षसांचं वध, हे सगळं पूर्ण पूर्ण कार्य झाल्यानंतर भक्तांसाठी देव सगळ्या ठिकाणी गेले आणि भक्तांकडून ती सेवा करून घेतली आणि त्यांना आशीर्वाद देत काय श्री काळ भैरवनाथांच्या नावे चांग.